शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून भुईमुगाच्या सगळ्यात चांगल्या जास्त उत्पादन देणाऱ्या जातीबद्दल माहिती पाहणार आहोत. तर सध्याचा काळ असा आहे की येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच 15 जानेवारीपर्यंत आपल्याला भुईमुगाची पेरणी करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे तिळाची सुद्धा पेरणी भरपूर शेतकरी करणार आहे. तर आता नेमकं भुईमुगाच्या चांगल्या उत्पादन देणाऱ्या जाती कोणत्या आहे जेणेकरून शेतकऱ्याला जास्त उत्पादन मिळेल? तर याच्यामध्ये आपण काही जाती आहे, याच्या व्यतिरिक्त सुद्धा जाती आहे, परंतु त्या आपण पाहिल्या नाही किंवा आपल्याला आपल्या अनुभवात त्या आल्या नाही. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिली जात ते SB 11 ही एक चांगलं उत्पादन देणारी जात आहे, जे शेतकऱ्यांना मागच्या वर्षी चांगलं उत्पादन दिलेलं आहे. दुसरं म्हणजे टॅग 24 हे सुद्धा एक चांगली आहे. त्याच्यानंतर TAG 37 ही सुद्धा एक चांगली जात आहे. त्याच्यानंतर TAG 39 ही सुद्धा भुईमुगाच्या याच्यामध्ये खूप चांगली अशी जात आहे. त्याच्यानंतर वेस्टर्नची 44 नंबर ही सुद्धा एक जात आपण लागवड करू शकतो. तुमच्या अनुभवामध्ये जर जात असेल तर तुम्ही ती सुद्धा लागवड करू शकता. त्याच्यानंतर JL 24 फुले प्रगती ही सुद्धा एक जबरदस्त अशी जात आहे भुईमुगामध्ये. त्याच्यानंतर TPG 49 हे सुद्धा भुईमुगाच्या वाणामध्ये चांगलं उत्पादन देणारी ही जात आहे. TG 26 हे सुद्धा एक चांगली जात आहे, तुम्ही याची सुद्धा लागवडी करू शकता. JL 501 याची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता, खूप चांगली अशी ही जात आहे. त्याच्यानंतर फुले 6021 हे सुद्धा एक चांगली जात आहे, तुम्ही याची सुद्धा लागवड करू शकता. आता मी सांगितलेल्या जाती तुम्ही लागवड करणे असं काही अनिवार्य नाही, परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या बाजारपेठेमध्ये म्हणजेच तुमच्या साईडच्या शेतकऱ्यांनी किंवा तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तुमच्या वातावरणामध्ये कोणत्या जाती येतात, चांगल्या उत्पादन किंवा चांगलं त्याच्या जे हवामान आहे हे सूट होतं, तर त्याची तुम्ही लागवड करा. मी सांगितलेल्या जातीस तुम्ही लागवड केलं असं काही अनिवार्य नसतं. तर जातीबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. याच्यामध्ये अंकुर कंपनीसुद्धा चांगली जात आहे, जे शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देणारी आहे. परंतु व्हिडिओमधून सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुमच्या भागामध्ये ज्या जाती चांगलं उत्पादन देते त्या जर तुम्ही लागवड केल्या तर तुम्हाला त्याच्यातून फायदासुद्धा चांगला होतो. तर एकंदरीत जातीबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.